सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस पडतोय. विशेषतः रत्नागिरी जिल्ह्याला पावसाचा मोठा फटका बसला. जोरदार पावसामुळे खेडजवळ दरड कोसळल्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक रविवारी ठप्प झाली होती. 13 तासांपासून कोकण रेल्वेची प्रवासी वाहतूक ही ठप्प झाली आहे. प्रवासी railway स्थानकांवरती अडकून पडलेत. दिवाणखवटीजवळ ट्रॅकवरची दरड बाजूला करण्याचं काम सुरू आहे. railway सुरू होण्यासाठी आणखी 2 ते 3 तासांचा कालावधी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. पावसामुळे अजूनही ट्रॅकवरती माती आणि चिखलाचं साम्राज्य आहे आणि जवळपास 100 कामगारांच्या मदतीनं ट्रॅकवरची माती हटवण्याचं काम सुरू आहे. खेड railway स्टेशनवर काही railway गाड्या थांबवण्यात आल्यात. खेड ते दिवाणखवटी दरम्यान railway ट्रॅकवरती कोसळलेली ही दरड आणि त्यामुळे ही दरड हटवण्याचं काम 100 कामगारांच्या माध्यमातून केलं जात आहे. लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे. मात्र काही एक्सप्रेस या खेड स्थानकात थांबवण्यात आल्यात, तर काही जागच्या जागी थांबलेल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा होत आहे. गेल्या 13 तासांपासून कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प आहे आणि आणखी 2 ते 3 तास लागतील वाहतूक सुरळीत होण्यासाठी. त्यामुळे खेड railway स्टेशनवरती प्रवासी ताटकळत आहेत. तर konkan railway विस्कळीत झाल्याचा फटका कोणकोणत्या एक्सप्रेसला बसलाय आपण पाहूया. ट्रेन क्रमांक 10103 मुंबई CSMT Madgaon Mandvi express ही सुद्धा ठप्प आहे या railway मार्गावरती कोसळलेल्या दरडीमुळे. तर ट्रेन क्रमांक 11003 मुंबई CSMT Madgaon Tutari express सुद्धा ठप्प आहे. मुंबईहून गोव्याला जाणाऱ्या एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या आहेत. ट्रेन क्रमांक 12051 मुंबई CSMT ते मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. जोपर्यंत ही दरड हटवण्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत मुंबईहून गोव्याला जाणारी ट्रेन क्रमांक 10105 दिवा सावंतवाडी एक्सप्रेस सुद्धा रद्द करावी लागली आहे. तर आता गोव्याहून मुंबईला जाणाऱ्या कोणत्या एक्सप्रेस रद्द आहे? ट्रेन क्रमांक 50108 मडगाव सावंतवाडी पॅसेंजर रद्द करण्यात आली आहे, जी गोव्याहून मुंबईच्या दिशेने येते. ट्रेन क्रमांक 50108 सावंतवाडी दिवा एक्सप्रेस सुद्धा रद्द आहे. ट्रेन क्रमांक 11004 सावंतवाडी दादर तुतारी एक्सप्रेस सुद्धा रद्द करण्यात आली आहे. ट्रेन क्रमांक 12134 मेंगळुरू मुंबई CSMT express देखील रद्द करण्यात आलेली आहे. तर ट्रेन क्रमांक 50104 रत्नागिरी दिवा पॅसेंजर सुद्धा रद्द आहे.
Konkan railway संदर्भातले आपण अपडेट घेऊयात. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत बनकर आणि शिवाजी गोरे आपल्यासोबत जोडले गेलेत. सुरुवातीला जाऊयात चंद्रकांत यांच्याकडे. चंद्रकांत, काय परिस्थिती आहे ज्या ठिकाणी ही दरड कोसळली आहे? दरड हटवण्याचं काम कधीपर्यंत पूर्ण होणार?
दरड हटवण्याचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल हे मात्र आता सांगता येत नाही, कारण माझ्या पाठीमागं आपण बघू शकतोय की या ठिकाणी खेडमधील konkan railway मार्गावरील जो नातूवाडी बोगदा आहे त्या नातूवाडी बोगद्याच्या अगदी समोर मोठी दरड जी आहे ही काल 4 वाजण्याच्या सुमारास कोसळली आणि आता त्या ठिकाणी जी आहे ही दरड हटवली, रात्रभर काम करून त्या ठिकाणी दरड हटवलेली आहे. मात्र त्या ठिकाणी जे आहे ते जी मोठ्या प्रमाणावरती आलेली जी माती आहे ती आता हटवण्याचं काम जे आहे हे ते या ठिकाणी सुरू आहे. पोकलँड मशीन आहे, पोकलँड मशीननी दरड हटवण्याचं काम सुरू आहे. कामगार आहेत त्या ठिकाणी, छोट्या JCB machine असेल किंवा आणखी जेवढी साधनं आहेत त्या साधनांच्या माध्यमातून जी माती आहे ती हटवण्याचं काम सुरू आहे. जेवढी माती हटवली जाते तेवढ्याच पुन्हा पावसाचा जोर वाढला की पुन्हा तेवढीच माती जी आहे ही या ठिकाणी पडलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं जे ठिकाण पण आहे की असं भौगोलिक परिस्थिती बघितली तर हा नातूवाडी बोगदा आहे आणि त्याच्या पुढे काही मीटर अंतरावरती नदीचा एक चोरटी नदी आहे आणि त्या नदीवरचा ब्रिज आहे. त्याच्यामुळं जी हवी ते यंत्रणा या ठिकाणी येत नाही. मुंबई गोवा महामार्गापासून जवळच हे जे ठिकाण आहे, परंतु आता आपण बघू शकतो दृश्यामध्ये की या railway ट्रॅकवरती किती मोठ्या प्रमाणावरती चिखल साठलेला आहे आणि पोकलँड मशीननं देखील हा चिखल काढण्याचं काम सुरू आहे. मात्र तरी देखील जेवढा चिखल काढला जातोय तेवढाच पुन्हा या ठिकाणी येतोय, कारण हा जो ट्रॅकवर आलेला जो चिखल आहे हे मोठं आव्हान आहे. काल रात्री ज्या ठिकाणी दरड कोसळली त्या ठिकाणी उपाययोजना प्रतिबंधात्मक म्हणून जाळी लावण्याचं काम देखील केलेलं आहे. दरड हटवली जरी असली तरीसुद्धा या ठिकाणी माती येणारी जी माती आहे डोंगरातून आणि ती जी ट्रॅकवर साठते ते एक मोठं आव्हान आता कोकण रेल्वेच्या प्रशासनाच्या समोर आहे. संपूर्ण यंत्रणा जवळपास या ठिकाणी 101 कामगार आहेत, ते या ठिकाणी माती आणि दरड जे चिखल साठलेला आहे तो हटवत आहेत. मात्र परिणाम असा आहे की पावसाचा जोर अजून कायम आहे, त्याच्यामुळं जो व्यत्यय येतोय, कारण दरड हटवली गेली पण चिखलाचं मोठं आव्हान या ठिकाणी आता निर्माण झालेलं पाहायला मिळतंय. श्वेता,
बरोबर. चंद्रकांत, आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. नातूवाडी बोगद्याजवळ railway ट्रॅक गायब झाला या चिखलामध्ये. 100 कामगार जरी काम करत असले तरी त्यांचे पाय अगदी गुडघ्यापर्यंत या चिखलात रुतलेले दिसत आहेत. हा चिखल जेवढा बाजूला काढू तेवढाच परत माती आणि वरून पडणारा पाऊस यामुळे पुन्हा चिखल निर्माण होतोय.
कोणतीही यंत्रसामग्री या अडचणीच्या भागामध्ये पोहोचू शकत नाहीये, त्यामुळे पूर्णपणे मॅन्युअली हाताने काम करावं लागतंय. हा चिखल बाजूला सारायचं, त्यामुळे आणखी किती वेळ लागेल हा ट्रॅक क्लिअर होण्यासाठी हे आत्ता सांगता येणार नाही. मात्र जेसीबी, पोकलेन जे जे काही यंत्रसामग्री तिथे गरजेची आहे तिथे आणण्यात आलेली आहे. तिथे खरं तर पोहोचण्यात अडचणी येत आहेत, मात्र तरी देखील शक्य तितके प्रयत्न केले जात आहेत कोकण रेल्वेकडून हा ट्रॅक लवकरात लवकर क्लिअर करण्यासाठी. आणखी किती वेळ लागेल सांगता येत नाहीये. मात्र वेगवेगळ्या ठिकाणी प्रवासी तर खोळंबलेले आहेत, मात्र एक काही अंदाज नसल्यामुळे प्रवासी सुद्धा वैतागलेले असणार आहेत. ट्रेन कधी सुरू होणार, कोकण railway कधी सुरू होणार याचीच प्रतीक्षा प्रत्येकाला असणार आहे. आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे सुद्धा आपल्या सोबत आहेत. शिवाजी, konkan railway ठप्प झाल्यामुळे वेगवेगळ्या भागातून प्रवासी अडकलेले असणार आहेत. रस्त्याने तरी किती प्रवास करणार, त्यामुळे कोकण रेल्वेची वाट बघणारे सुद्धा बरेच जण असतील. काय त्याबद्दल अपडेट?
नक्कीच, कारण काल ढगफुटी सदृश पाऊस जो झाला त्यामुळे मुंबई गोवा महामार्ग असेल किंवा अंतर्गत जे मार्ग आहेत राज्यमार्ग ते सगळेच बंद झाले होते. त्यामुळे एकतर प्रवाशांना महामार्गाने जाता येत नव्हतं, दुसरीकडे रेल्वेने सुद्धा जाता येत नव्हतं. त्यामुळे पूर्णपणे कोकणातली जनता त्रस्त झालेली आहे. गेल्याच आठवड्यामध्ये पेडणे बोगद्यामध्ये मोठी दुर्घटना घडली. त्या ठिकाणी चिखल आणि माती मोठ्या प्रमाणामध्ये आलं होतं आणि दुसऱ्यांदा आता हे खेडमध्ये एकाच आठवड्यामध्ये दुसऱ्यांदा railway सेवा, konkan railway सेवा विस्कळीत झालेली आहे. ही railway सेवा वारंवार विस्कळीत होते, प्रशासनाकडून खबरदारी घेण्यात येत आहे. मात्र असं असलं तरी कोकण रेल्वेला अतिमुसळधार पावसाचा जोरदार फटका सुद्धा वारंवार बसतोय. या आठवड्यामध्ये 2 वेळा अशा प्रकारची फटका कोकण रेल्वेला बसलेला आहे. अनेक मार्गावरती दरड कोसळते, त्यामुळे दरडीचं मोठं आव्हान कोकण रेल्वेला असणार आहे. काल उत्तर रत्नागिरीमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळला. चिपळूण असेल, गुहागर असेल, दापोली, खेड, मंडणगड या 5 तालुक्यामध्ये अतिमुसळधार पाऊस कोसळला. त्यामुळे सर्वच रस्ते पाण्याखाली गेले होते, राज्यमार्ग बंद झाले होते. अंतर्गत जिल्हा परिषदचे रस्ते असतील किंवा मुंबई गोवा महामार्ग असेल, हे सगळे रस्ते पाण्याखाली गेले होते. वाहतूक पूर्णपणे खोळंबलेली होती. इथे प्रवासी हतबल झाल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. रत्नागिरीमध्ये railway थांबवण्यात आली होती. तिथे जे प्रवासी खोळंबलेले आहेत त्या प्रवाशांची जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती, मात्र त्यांना रात्र जागून काढावं लागलेली आहे. 14 तासाहून अधिक काळ त्यांना इथे थांबावं लागलंय. जेवणाची जरी व्यवस्था करण्यात आलेली असली तरी अनेक प्रवाशांची मोठ्या प्रमाणात कुचंबना झालेली आहे. अनेक प्रवासी अडकून पडले. अजूनही किती तासानंतर railway सेवा सुरळीत होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आताच आपले प्रतिनिधी चंद्रकांत बनकर यांनी जी माहिती सांगितली त्यानुसार तरी railway सेवा अजूनही काही तास लागणार आहेत. railway सेवा ट्रॅकवर आल्यानंतर मात्र प्रवासी सुटकेचा निश्वास सोडतील. प्रशासन सुद्धा शर्थीचे प्रयत्न करते, परंतु निसर्गापुढे प्रशासन सुद्धा हातबल झाल्याचं पाहायला मिळते.
बिलकुल शिवाजी, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. कारण आपण एकतर स्पॉटवरची दृश्य दाखवली जिथे हा ट्रॅक क्लिअर करण्याचं काम सुरू आहे. किती वेळ लागेल सांगता येत नाही. प्रत्येक एक्सप्रेस किंवा ज्या कोकण railway आहेत त्या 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 ठिकाणी थांबवण्यात आलेल्या आहेत, कारण दुसरा पर्यायच नाहीये. जोपर्यंत ट्रॅक क्लिअर होत नाही तोपर्यंत गाड्या पुढे जाऊ शकत नाहीत. कणकवलीतून आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर सुद्धा आपल्या सोबत जोडले गेलेत. विशाल, तुम्ही कोणत्या स्टेशनवरती आहात? कोणकोणत्या एक्सप्रेस किंवा पॅसेंजर थांबवण्यात आले आहेत?
श्वेता, जर आपण पाहिलं तर कोकण रेल्वेवर हा आठवड्यामधील दुसरा घटना असेल, कारण konkan railway मार्ग पुन्हा एकदा ठप्प झालेला आहे. मागच्या आठवड्यामध्ये जर आपण पाहिलं तर याच आठवड्यामध्ये पेडण्यामध्ये दरड जी होती कोसळलेली होती, त्याचप्रमाणे चिखलाचं साम्राज्य हे ट्रॅकवर आलं होतं, त्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक जी आहे ती ठप्प झाली होती. मात्र आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हीच परिस्थिती जी आहे ती पुन्हा एकदा पाहायला मिळते, कारण रत्नागिरी जिल्ह्यातील ज्या ठिकाणी खेड, त्याचप्रमाणे ज्या पद्धतीत railway ट्रॅकवर चिखलाचं साम्राज्य, त्याचप्रमाणे दरडीचं साम्राज्य जे पसरलेलं आहे, त्यामुळे konkan railway महामार्ग konkan railway माफ करा कोकण रेल्वेचा मार्ग जो आहे तो सध्या तरी ठप्प झालेला पाहायला मिळतोय. मात्र जर आपण पाहिलं तर कणकवली याचा परिणाम जो आहे तो संपूर्ण कोकण रेल्वेच्या मार्गावर पाहायला मिळतोय, कारण कणकवली असेल, त्याचप्रमाणे सावंतवाडी असेल, या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक ट्रॅकवर आता विशेष ज्या गाड्या आहेत ज्या काल रात्रीपासून उभ्या आहेत त्या आपण पाहू शकतो. त्याचप्रमाणे कणकवलीमध्ये आता जी गाडी उभी आहे मेंगलोर एक्सप्रेस, ही जी रात्री जाणार होती आणि एव्हाना पोहोचली पाहिजे होती, मात्र येथील प्रवासी जे आहेत ते अद्यापही प्रतीक्षेत आहेत की railway कधी सुरू होणार. मात्र यांच्या अपेक्षा आहेत त्या नेहमीच अशाच पद्धतीच्या घटना ज्या आहेत त्या वारंवार होत असतात. यंत्र त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, त्यामुळे ट्रॅकवरची माती किंवा दरड काढण्यास विलंब होतो, त्यामुळे प्रवाशांना याचा त्रास होतो. मात्र रेल्वेकडून कधीही प्रशासनाकडून कोणताही अलर्ट दिला जात नाही आणि ट्रेन कधी मार्गस्थ होईल किंवा कोणत्याही सूचना दिल्या जात नाहीत, त्यामुळे कुठेतरी प्रवाशांमधून नाराजीचा सूर आहे तो देखील उमटला जातो. प्रवाशांच्या सोयीसाठी railway प्रशासन कोणत्याही खाद्यपदार्थांची व्यवस्था करत असेल, मात्र दुसरीकडे जर बघितलं तर मात्र प्रवाशांना यात मात्र या प्रवासादरम्यान लहान मुलं असतील किंवा जे प्रौढ नागरिक असतील यांना मात्र या प्रवासादरम्यान मोठा त्रास सहन करावा लागतो. जरी ट्रॅकवर गाड्या अडकल्या नसल्या तरी देखील स्टेशनला असल्या तरी मात्र इच्छित स्थळी पोहोचायचं असेल तर प्रवाशांना या ठिकाणी वाट बघावी लागते. विलंबाने ट्रेन सुटतात, अगदी 10-10, 12-12 तास हा मार्ग क्लिअर करण्यासाठी लागतो. जर आपण पाहिलं तर मागच्याच आठवड्यामध्ये 24 तासापेक्षा जास्त काळ railway वाहतूक ठप्प होती. आता देखील अगदी 12 ते 14 तास देखील उलटून गेले आहेत. मात्र प्रशासनाकडून अद्यापही काम जरी सुरू असलं तरी मात्र काम पूर्ण होण्याची शक्यता जी आहे ती वर्तविण्यात येत नाही. त्यामुळे कुठेतरी प्रवाशांमधून जे नाराजी आहे तो सूर देखील पाहायला मिळतोय. अगदीच अशीच परिस्थिती सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी असेल, रायगड असेल त्या ठिकाणी railway उभ्या केलेल्या आहेत, ज्या रात्रीच्या गाड्या आहेत. काल दुपारी येणारी मांडवी एक्सप्रेस देखील अद्यापही रत्नागिरी स्टेशनवर उभी आहे, त्या जेणेकरून आज सुटणारी मांडवी एक्सप्रेस देखील रद्द झालेली आहे. 5 ते 7 गाड्या ज्या आहेत त्या अद्यापर्यंत रद्द केलेल्या आहेत कोकण रेल्वेकडून. त्यामुळे आणि अनेक गाड्यांचे मार्ग जे आहेत ते देखील बदललेले आहेत. त्यामुळे konkan railway मार्गावरून प्रवास करणाऱ्यांची सध्या तरी ही दमछाक होताना पाहायला मिळते आहे. श्वेता.
विशाल, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आपण konkan railway संदर्भातले अपडेट आपल्या प्रेक्षकांपर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहूच की कधी हे काम पूर्ण होत आहे आणि कधी एक्सप्रेस किंवा ट्रेन मार्गस्थ होत आहेत.